की लहान मुलांमध्ये नाही निगेटिव्ह ऐकण्याची सवय नाही. गृहिणींना कदाचित हा प्रश्न मनात असू शकतो की ह्या सुट्टीच्या कालावधीमध्ये मी आईकडून 50 गोष्टी ऐकल्या किंवा बाबांकडनं 50 गोष्टी ऐकल्या.
तो स्ट्रेस कसा कमी करता येईल?
तर सुदैवाने अनेक अशा स्ट्रेस मॅनेजमेंट टेक्निक्स आहेत. आहे हॉपनॉपनो म्हणून ती मेथड टेक्निक प्रसिद्ध आहे. तर हे फक्त गृहिणींनी करणं किंवा फक्त त्या आईनी करणं हे अपेक्षित नाहीये की मला एखादी गोष्ट जर अचीव्ह करायची आहे तर त्याला लागणारी मेहनत सुद्धा मी करेन.
नमस्कार मैत्रिणींनो, being homemaker या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी pallavi तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला विषय थोडासा वेगळा आहे. आपण एक वेगळं चर्चासत्र आज आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. तर गृहिणी आणि आई या फक्त जबाबदाऱ्या नाहीयेत, तर तो त्या स्त्रीचा प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये जर बॅलन्स असेल तरच तो प्रवास सुखकर होतो. तर हाच बॅलन्स कसा साधायचा याच विषयावरती आज आपण एक चर्चासत्र घेणार आहोत. कसं आहे ना, मला खूप सारे तुम्हा मैत्रिणींचे प्रश्न येत असतात की आम्ही आमच्या मुलांकडे कसं लक्ष द्यायचं, किंवा आम्ही एक गृहिणी आहे, आम्ही जॉब करतो आहे, मग या सगळ्यातून मुलं सांभाळण्यासाठी आमचा सहभाग कसा असावा किंवा कसं लक्ष देऊ शकतो या संदर्भात. तर प्रत्येक स्त्रीच्या खरं तर दोन वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असतात, गृहिणी आणि आई, आणि या दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळतच तिला पुढे जावं लागतं. तर हाच बॅलन्स कसा साधायचा याच विषयावरती आज आपण एक चर्चासत्र घेणार आहोत आणि त्यामध्ये आज आपल्याकडे एक छान असे वक्ते आलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण त्यांचं स्वागत करूयात. तर या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्याकडे अक्षय केळकर सर आलेले आहेत. सर्वात पहिल्यांदा मी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करते.
धन्यवाद.
नमस्कार सर. तर आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी अक्षय केळकर सर पाहुणे म्हणून आलेले आहेत. त्यांची मी थोडक्यात तुम्हाला ओळख करून देते. सरांचा इन्स्पार्क नावाची एक संस्था आहे, त्या अंतर्गत ते शालेय विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवतात, टीचर ट्रेनिंग कोर्स त्या अंतर्गत घेतात आणि पॅरेंटिंग मधला 10 ते 12 वर्षाचा त्यांचा दांडगा अनुभव आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा सरांना पॅरेंटिंग या क्षेत्रात का काम करावं वाटलं हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
सर्व दर्शकांना पुन्हा एकदा खूप खूप नमस्कार. माझ्या सुदैवाने हा प्रवास म्हणजे व्यवसाय म्हणून खूप नंतर सुरू झाला, पण मी माझ्या कॉलेजच्या वयात असतानाच शालेय विद्यार्थ्यांसोबत अनेक वेळा वेगवेगळ्या निमित्ताने इंटरॅक्शन होत गेलं आणि गुड पेरेंटिंग ज्याला आज आपण म्हणतो, तर ह्या टर्मिनॉलॉजीमध्ये एक नाविन्य असं आहे ना की आईपण हे चांगलं किंवा वाईट कधीच नसतं. आईपण हे कायमच चांगलंच असतं. प्रत्येकच आईला असं वाटत असतं की मी माझ्या मुलासाठी मुलीसाठी चांगली आई असलं पाहिजे.
पण कुठेतरी एक सिनर्जायझिंग the energy ज्याला आपण म्हणतो, आईची एक विचाराची दिशा आणि मुलांची दिशा ही कुठेतरी अलाईन नाही झाली तर मग गडबड होते. आणि मग ह्या विषयामध्ये काय काय करता येईल असं खूप मनाला वाटलं की याच्यात काहीतरी प्रयत्न करावा आणि मग या विषयामध्ये काम हळूहळू सुरू केलं. इन्स्पार्क प्रामुख्याने एक्सपिरियन्शियल लर्निंग किंवा हँड्स ऑन लर्निंग प्रमोट व्हावं यासाठी वेगवेगळे प्रयोग करते. जसं वेगवेगळे फ्लॅश कार्ड्स असतील, वर्कशीट्स असतील, सायन्स किट्स, रोबोटिक्स किट्स ह्या माध्यमातून मुलांनी प्रत्यक्ष अनुभव घ्यावा त्या प्रयोगांचा, असा एक आमचा प्रयत्न असतो. आत्ताच आम्ही काही शाळांसोबत, काही संस्थांसोबत लॅब ऑफ क्रिएटिव्हिटी म्हणून एक अभिनव उपक्रम सुरू केला आहे, जेणेकरून अंडर वन अम्ब्रेला भरपूर ॲक्टिव्हिटीज मुलं शिकू शकतील, एक्सप्लोअर करू शकतील, असा आमचा प्रयत्न आहे.
तर सरांनी आपल्याला आत्ताच सांगितलं की प्रत्येकीला एक चांगली आई व्हायचं असतं. पण आता यावरतीच माझ्या सरांना असा प्रश्न आहे की हा, आम्हाला सगळ्याच गृहिणींना एक चांगली आई व्हायचंय आणि त्याचबरोबर एक चांगली गृहिणी सुद्धा व्हायचंय. मग हे सगळं होताना करताना गृहिणीच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडताना आम्ही एक चांगली आई होण्यासाठी काय करायला हवं?
तर प्रामुख्याने मुलांच्या बाबतीत मला 2-3 मुद्दे असे वाटतात की जेव्हा मुलं लहान असतात, एकतर आई म्हणून किंवा एक पालक म्हणून मला असं वाटतं की त्यांना अनेक अपॉर्च्युनिटीज एक्सप्लोअर करू दिल्या पाहिजेत. बरेच वेळा आपल्याला असं असतं की आजूबाजूचे पालक काय करतायत हे बघून आपण आपले निर्णय घेत असतो. तर असा विचार न करता आपण कुटुंब म्हणून एकत्र काही ठरवलंय का की आपल्याला कुठल्या दिशेने आपलं कुटुंब पुढे न्यायचं आहे, काय प्रयोग आपल्या कुटुंबामध्ये करायचे आहेत, आणि मग मुलांना त्या परिघामध्ये बागडू दिलंय आपण. पहिली ते चौथीपर्यंत वगैरे साधारण विचार केला तर मुलांनी अनेक स्किल्स एक्सप्लोअर केले आहेत, अनेक नवीन नवीन गोष्टी शिकल्या आहेत. कदाचित प्रत्येक गोष्ट ते मेडल नाही आणणार, पण ती त्यांना आवडते का नाही हे तरी आपल्याला पालक म्हणून कळेल आणि मग कुठेतरी त्यांच्या आयुष्याची दिशा आपण ठरवू शकू. अशा पद्धतीने त्यांना जर का ऑप्शन दिले आपण तर मला वाटतं की एक चांगलं पालकत्व, चांगल्या पालकत्वाच्या दिशेने एक पाऊल असेल. असे काही सोपे जर प्रयोग केले तर मला असं वाटतं की एक चांगली गृहिणी होतानाच चांगली आई म्हणून किंवा चांगले वडील म्हणून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने एक नातं तयार होऊ शकतं.
सरांनी जसं सांगितलं त्या पद्धतीनंच की आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे जसं सरांनी सांगितलं की मुलांना तुम्ही एक्सप्लोअर करू द्या. तर माझा पुढचा प्रश्न असा सरांसाठी आहे की सर, आता सुट्टीचे दिवस आहेत, मग मुलं तर जास्तीत जास्त वेळ घरी आहेत, एक आई आहे त्याच्याबरोबर, मग या सगळ्या काळामध्ये आईने मुलाशी कसं वागायला हवं? मग म्हणजे सारखंच त्यांच्या मागं लागायला हवं का, त्यांना काहीही करू द्यावं, म्हणजे कसं म्हणजे नातं कसं असावं या काळामध्ये आई आणि मुलाचं?
ह्यामध्ये एक गोष्ट आपण थोडी समजून घेतली पाहिजे की वेळापत्रक हे फक्त शाळेच्या अभ्यासक्रमाशी संबंधित नाही आहे, तर वेळापत्रक हे दैनंदिन आयुष्यात सुद्धा आहे. मग आता सुट्ट्यांमध्ये मुलं घरी आहेत, पण घरातली सुद्धा काही कामं, काही जबाबदाऱ्या ह्या आपल्याला त्यांना देता येऊ शकतात का? आमच्याकडे आम्ही त्यांना चोर चार्ट्स म्हणतो. असे काही प्रयोग आपण मुलांसोबत करू शकतो का की ज्याच्यामध्ये तुझं बेडिंग तू रोज आवरायचं, अशी छोटीशी सवय असेल किंवा आपण स्वयंपाक करतो तर एखादा छोटा कणकेचा गोळा तिला दिला आणि ह्याची पोळी तू तयार करायची रोज, मग ती पोळी कशी होते काय होते ह्याला अर्थ नाहीये, पण कुठंतरी कामाची जबाबदारी येणं किंवा घरामध्ये इतके अनेक विषय आपली आई आपले बाबा करत असतात याची जाणीव त्यांना होणं, अशा पद्धतीने काही छोटे छोटे प्रयोग त्यांना दिले पाहिजे, त्यांना सुचवले पाहिजे. स्वाभाविकपणे ह्याचा एक परिणाम खूप चांगला होतो की त्यांचं जे डिजिटल अटेन्शन आहे, काहीही काम नसलं तर स्वाभाविकपणे मोबाईल घेऊन बसायचं, गेम खेळत बसायचे, एखादी व्हिडिओ बघायची, कार्टून बघायची. आणि मग पालकांचा प्रतिक्रिया अशी असते की काय दिवसभर टीव्ही बघताय, हे करू नको. आणि नाही म्हटलं की लहान मुलांमध्ये नाही निगेटिव्ह ऐकण्याची सवय नसते, ते फक्त पहिलं वाक्य उचलतात. टीव्ही बघू नको असं तुम्ही मुलांना म्हणालात की त्यांच्या डोक्यात टीव्ही एवढंच राहतं, बघू नको हे डोक्यात राहत नाही. तर त्यापेक्षा काय करा असे प्रयोग जर सुचवले ना, घरामध्ये अनेक ठिकाणी आजकाल बाल्कन्या आहेत किंवा बैठी घर असेल तर मोठं गार्डन असतं, अंगण असतं, तर काही त्यांना सुचवू शकतो का की फळभाज्या लावायला शिकवल्या, त्यांना सांगितलं ह्या दोन कुंड्यांची काळजी तू घ्यायची, त्याचं खत पाणी तू बघायचं, रोज त्याला पाणी घालण्याचं काम तू करायचं. देवपूजा आहे तर घरात रोज बाबा देवपूजा करत असेल त्या बाबांसोबत त्यावेळेला तू तिथे बसायचं. असे छोट्या छोट्या टास्क जर का त्यांच्यासाठी आपण शोधून काढल्या तर मग त्यांचा हा जो वेळ आहे फक्त बिझी ठेवणं किंवा एंगेज ठेवणं अशा अर्थाने नाही, तर क्वालिटी टाइम त्यांचा उभा राहणं, नवीन गोष्टी त्यांनी शिकणं, घर म्हणून सुद्धा घराची काळजी घेणं, देखभाल करणं. ह्यासोबतच दुसरा एक आयाम त्यातला आहे की सुदैवाने अनेक असे क्लासेस म्हणा किंवा ॲक्टिव्हिटीज, उपक्रम आपल्या परिसरामध्ये चालू असतात. तर अशा काही उपक्रमांची सुद्धा माहिती घेऊन, काही उपक्रम हे मान्य आहे मला की फार प्रोफेशनल अप्रोचनी असतात, पण अनेक उपक्रम खरोखर खूप चांगल्या भावनेने असतात. तर अशा उपक्रमांमध्ये थोडा वेळ काढून जर का मुलांना घेऊन जाता आलं तर मुलांना ती सुद्धा नवीन दिशा मिळू शकते, असं एक मला या निमित्ताने थोडं सांगावंसं वाटतं.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आज मी समजा एखादा जॉब करते, घराबाहेर आहे, जवळजवळ 8 ते 10 तास मी घराबाहेर आहे, मी मुलांना तेवढा वेळ देऊ शकत नाहीये. मग या कंडिशनमध्ये मला खूप वाईट वाटतं की माझ्याकडे वेळच नाहीये माझ्या मुलांना देण्यासाठी. मग या कंडिशनमध्ये मी काय करावं? मी जॉब सोडावा की काय? आणखी माझा हा गिल्ट घालवण्यासाठी मला काय करता येईल?
मला वाटतं खूप रिलेव्हंट क्वेश्चन तुम्ही विचारला. म्हणजे अनेक गृहिणींना कदाचित हा प्रश्न मनात असू शकतो आणि ही गिल्ट सुद्धा अगदी स्वाभाविक आहे की आपण मुलांना पुरेसा वेळ देत नाही. पण त्याच्यात एक दुसरी बाजू पण आहे की किती वेळ देतो ह्या पलीकडे जाऊन आपण जो वेळ देतो तो कसा आपल्या मुलांना देतो ह्यावर जर का काम केलं तर गिल्ट ती खूप प्रमाणात कमी होऊ शकते. जसं मी थोड्या वेळापूर्वी सुचवलं की आपण कुटुंब म्हणून आपण एकत्र घालवणाऱ्या वेळामध्ये काय काय केलं पाहिजे किंवा आपल्या मुलांनी काय काय गोष्टी शिकल्या पाहिजेत याचा कधी विचार करतो का?
हं. हं.
जसं आपण आपल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये आपल्या प्रोजेक्टवर थॉट प्रोसेस असते आपली, काही विचार करतो, त्याचे काही मुद्दे काढतो आणि मग एक्झिक्यूट करतो. तसं आता आपल्या मुलांची सुट्टी चालू आहे, तर सुट्टीच्या कालावधीमध्ये कुठल्या गोष्टी आपल्या मुलांना आपल्याला शिकवता येतील, कुठल्या सवयी आपल्याला मुलांना लावता येतील.
हं.
मग कदाचित असं होऊ शकतं ना की एखादी छोटीशी गोष्ट अगदी 15 मिनिटं रोज त्यांच्यासोबत बसून मी रोज 15 मिनिटं त्यांना एक गोष्ट सांगेल या सुट्टीच्या कालावधीत. इतकी छोटी ॲक्टिव्हिटी असू शकते, पण ती ॲक्टिव्हिटी सुद्धा एक चांगला बॉन्ड तयार करायला उपयोगी ठरू शकते.
हं.
आणि मग आपल्याला जाणवतं की ह्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज ज्या वेळ खाऊ नसतात पण टार्गेटेड असतात, काहीतरी एखाद्या गोष्टीसाठी पूरक त्या गोष्टी असतात, आणि त्या जर आपण करत गेलो तर मग ही गिल्ट पण स्वाभाविकपणे आपल्या हळूहळू कमी होते आणि परिणाम खूप चांगला दिसतो की मुलांसोबतचं आपलं नातं अजून घट्ट होत आहे, मुलांना त्याच्यामध्ये आनंद मिळतो आहे की ह्या सुट्टीच्या कालावधीमध्ये मी आईकडून 50 गोष्टी ऐकल्या किंवा बाबांकडनं 50 गोष्टी ऐकल्या, तर हा एक वेगळा आनंद मुलांसाठी आहे.
हं, हं. हं, हं.
कदाचित काही गोष्टी स्टोरी टेलिंग खूप चांगलं माध्यम आहे मला वाटतं मुलांमध्ये संस्कार घडवण्याचं. कुठल्या कुठल्या गोष्टींचा त्यांच्या स्वभावामध्ये अभाव आहे किंवा कुठल्या गोष्टींची आपल्याला त्यांना जाणीव करून द्यायची आहे, असे मुद्दे पालकांनी मिळून काढले आणि त्या मुद्द्याच्या भोवती गोष्टी तयार केल्या किंवा शोधल्या आणि त्या मुलांना आवर्जून सांगितल्या तर आपल्याला जाणवेल की नकळतपणे त्याचा खूप चांगला परिणाम मुलांवर झालेला असतो.
हं, हं.
20-25 गोष्टी ऐकल्यानंतर डे बाय डे त्या मुलाची मुलीची एका वेगळ्या दिशेने प्रगती होत असते.
हं, हं.
तर हे सोपे सोपे काही प्रयोग हे जर का आपण ठरवले आपल्याला मिळणाऱ्या वेळामध्ये, जसं मी मगाशी उल्लेख केला की एकत्र मिळून आम्ही टॉम अँड जेरी बघितलं, तर त्या टॉम अँड जेरीचं एक खूप चांगलं आहे त्या कार्टूनमध्ये की ते रोज भांडतात एकमेकांशी पण सोबत राहतात.
हं. हं. हं.
आजकाल आपण बघितलं तर लहान मुलांमध्ये सुद्धा कुठेतरी इगो प्रॉब्लेम, इगो क्लॅशेस हे दिसायला लागले.
हं.
तर असे काही ठरवून काय मुलांनी बघितलं पाहिजे किंवा काय अनुभवलं पाहिजे हे जर का जसं शाळेत करिक्युलम असतं ना, तसं करिक्युलम आपण जर का ठरवू शकलो ना मुलांसाठी तर त्याचा मला वाटतं आपल्याला पाहिजे तो उपयोग होऊ शकेल.
हं. हं. हं.
नाहीतर मग रॅन्डम टीव्हीवर जे लागलंय ते मुलांनी बघावं एवढाच कंट्रोल आपल्या हातात राहील, बघावं का न बघावं त्यापेक्षा काय बघावं किंवा कुठली गोष्ट का करावी हे जर का आपण पक्क केलं तर त्याचा एक चांगला परिणाम मला वाटतं होऊ शकतो.
हं, हं. हं. पण सर, तरी पण एक प्रश्न मला आहेच, की आम्ही बाहेर जॉब करतो किंवा अगदी घरीही एखादी गृहिणी पूर्ण वेळ घरी जरी असेल, तरी तिला तिच्या कामाचा, जिथे ती काम करते त्याचा स्ट्रेस येतो. आणि मग अल्टिमेटली काय होतं ना, की तो स्ट्रेस कधी कुटुंबावरती, कधी मुलांवरती निघतोच. मग तो स्ट्रेस कसा कमी करता येईल?
तर सुदैवाने अनेक अशा स्ट्रेस मॅनेजमेंट टेक्निक्स आहेत की ज्याचा अगदी सोपे सोपे टूल्स आहेत.
हं.
म्हणजे आपण कदाचित ऐकलं असेल की एक हवाईयन मेथड आहे, हॉपनॉप नो म्हणून ती मेथड टेक्निक प्रसिद्ध आहे.
हं.
त्याच्यामध्ये ते सांगतात की 4 सेंटेन्सेस तुम्ही कायम स्वतःला सांगा.
हं.
ते 4 सेंटेन्सेस कुठले? तर पहिलं सेंटेन्स आहे I am sorry.
दुसरं सेंटेन्स आहे प्लीज फॉरगिव्ह मी. तिसरं सेंटेन्स आहे thank you आणि चौथं सेंटेन्स आहे I love you. आता ह्याचा थोडासा अन्वयार्थ समजून घेऊ, नाही तर गडबड होऊ शकते. कारण मी पहिलं वाक्य म्हटलं I am sorry, तर मग तुम्ही असं म्हणाल की एकीकडे आम्हाला स्ट्रेस कमी करायचा आहे आणि तुम्ही सांगताय पहिलंच वाक्य I am sorry म्हणायचं. तर I am sorry हे कशासाठी आहे? तर त्याची भावना ही गिल्ट येण्यासाठी नाही आहे. पण आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जेव्हा आपण त्या परिस्थितीचा घटक असतो त्याच वेळेला सॉरी म्हणण्याचं आपण धारिष्ट्य दाखवतो. तर पहिलं हे ॲक्सेप्टन्स की मी ह्या स्थितीचा भाग आहे किंवा ह्या परिस्थितीचा एक घटक आहे म्हणून सॉरी म्हणणं हा त्यातला पहिला हे आहे. दुसरं, आपण क्षमा याचना करतोय, प्लीज फॉरगिव्ह मी. तर फॉरगिव्हमेंट कोणासाठी आहे? समोरच्या व्यक्तीसाठी असेल प्रत्येक वेळेला असं नाही, तर आपल्या अवतीभोवती ज्या काही एनर्जीज आहेत, मग आपलं युनिव्हर्स असेल, आपले कुटुंब असेल, आपले सहकारी असतील, ह्या सगळ्यांसोबत आपण कळत नकळतपणे काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने वागत असतो, इंटरॅक्ट करत असतो आणि मग त्याचा एक गिल्ट आपल्या मनात साचत असतं. पण कुठेतरी क्षमा मागितली की हे गिल्ट आपोआप एका लेवलला कमी होतं. म्हणून दुसरा आपण म्हणतो की प्लीज फॉरगिव्ह मी. तिसरा मुद्दा आपण म्हणतो thank you, की जे काय आपल्याला मिळतं ह्याच्यासाठी मी आभारी आहे. माझं कुटुंब आहे, माझी मुलं काही ना काही प्रयोग करता आहेत, तर माझे सहकारी काही ना काही माझ्यासोबत इंटरॅक्शन प्रयोग करत असतात, प्रोजेक्ट चालू असतात. तर ह्या सगळ्यांमुळे मला माझ्या व्यक्तिगत जीवनात कुठे ना कुठे फायदा होतोय, तर मी सगळ्यांना खूप थँकफुल आहे. आणि चौथं आपण पुन्हा एकदा अफर्म करतो की I love you. मग ते मुलांसाठी असेल, कुटुंबासाठी असेल, की हे सगळं कशासाठी चालू आहे शेवटी, तर आपलं प्रेम आहे आणि हे आपल्याला कुटुंब म्हणून पुढे न्यायचं आहे, त्यासाठी हा सगळा खटाटोप चालू आहे. आता कदाचित ही चार वाक्य ऐकायला खूप सोपी वाटतील, पण खरंच सगळ्यांनी प्रयोग करून बघावा की एक महिना सलग आपण एक वेळ निश्चित करावी आणि ही चार वाक्य स्वतःला आठवण करून द्यावी. Sorry, please forgive me, thank you आणि चौथं वाक्य आहे I love you. ही चार वाक्य आपण जर का सतत म्हणत राहिलो तर आपल्याला असं जाणवेल की 15-20 दिवसामध्ये याचा परिणाम आपल्याला दिसायला लागेल की ही जी गिल्ट आहे, हा जो स्ट्रेस आहे, हा खूप प्रमाणात कमी झालेला असेल. कारण आपण कुठंतरी हे स्वाभाविकपणे घडणार आहे, पण मी मनुष्य आहे, माझ्याकडनं चुका होऊ शकतात हे ॲक्सेप्ट करतो आहे, त्यामुळे त्याचा जो गिल्ट आहे तो साचणं कमी होत आहे असा आपल्याला अनुभव येईल.
तर स्ट्रेस कमी करण्यासाठी सरांनी आपल्याला एक 4 वाक्य सांगितलेली आहेत, ती खरं तर आपण लक्षात ठेवायची आहेत, आचरणात आणायची आहेत. आपण बघूयात एक महिना हे सगळं करून जसं सरांनी आपल्याला सांगितलं तसंच खरंच आपला स्ट्रेस याने कमी होईल आणि जो काही ताण आपल्याला दिवसभराच्या कामाचा येत असतो त्याचा राग आपला आपल्या मुलांवरती निघणार नाही. बरोबर ना सर?
ह्यात मला अजून एक मुद्दा आवर्जून मांडायचा आहे की हे जे मी टेक्निक सांगतोय किंवा स्ट्रेस मॅनेजमेंटचे मुद्दे आपण बोलतोय किंवा काय मुलांसाठी केलं पाहिजे ह्या मुद्द्यांवर आपण बोलतोय, तर हे फक्त गृहिणींनी करणं किंवा फक्त त्या आईनी करणं हे अपेक्षित नाहीये. प्रत्येक गोष्ट ही कुटुंबाने करणं अपेक्षित आहे. जसं क्वालिटी टाईमचा विषय मी म्हटला तर एकट्या गृहिणींनी देऊन नाही चालणार, अख्ख्या कुटुंबाने त्यांचा क्वालिटी टाईम ठरवावा लागेल किंवा कुठल्या मुद्द्यांवर आपल्याला वर्क करायचंय हे अख्ख्या कुटुंबाने मिळून ठरवावं लागेल. मग घरामध्ये नवरा बायको दोघं असतील तर त्यांनी मिळून ठरवावं लागेल, अन्य बाकीचे लोक असतील, परिवारातले सदस्य असतील, आजी आजोबा असतील, काका काकू असतील, घरात जे जे सदस्य आहेत या सगळ्या सदस्यांनी मिळून कुटुंब म्हणून जर विचार केला तर याचा परिणाम हा आपल्याला जो साधायचा आहे तो साध्य होऊ शकतो, असं मला इथे आवर्जून थोडं नमूद करावं असं वाटतंय.
तसं मला अजून एक महत्वाचा मुद्दा विचारायचा आहे की खरं तर आपण आयांना अशी सवय असते नाही का की माझं मूल छान चित्र काढतंय, मग मी ते छान चित्रकार व्हावं, मी लगेच त्याला क्लासला टाकलं, किंवा माझं मूल छान डान्स करतंय, मला असं वाटेल की माझ्या मुलीनं खूप छान डान्सर व्हावं, लगेच तिला डान्सला टाकलं. तर मग हे सगळं मुलांच्या फ्युचरच्या संदर्भात विचार करताना आईने कसं वागावं? म्हणजे
अगदी खरं आहे तुमचं, हे अगदी सहजपणे घडतं की पालक काही ना काही विचार करत असतात मुलांबद्दल आणि मग त्याला पूरक एखादी जरी मुलांनी कृती केली तरी पालकांना असं कुठेतरी अफर्मेशन येतं की नाही, आपला मुलगा आपल्या मुलगी हे छान करू शकतो आणि मग त्या दिशेने ते ढकलायचा प्रयत्न करतात. मला असं एक त्याच्यात नमूद करावं असं वाटतं की एक 6वी 7वी पर्यंत जो फॉर्मेटिव्ह एज आहे ना त्यांचं, त्या वयामध्ये त्यांना अधिकाधिक एक्सप्लोअर करू देणं, त्यांना स्वतःला यशस्वी होण्याची सवय लावणं, त्यांना वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज देणं किंवा वेगवेगळ्या गोष्टी ट्रायआउट करू देणं, असा रोल अधिक राहायला पाहिजे. म्हणजे ड्रॉइंग खूप छान जमतं तर लगेच हा चांगला चित्रकार किंवा चांगली चित्रकार असा टॅग न लावता अजून त्याच्यामध्ये पुढं काय काय ते शिकतायत का, अजून 4 गोष्टी त्यांना इंट्रोड्यूस केल्या. 50 गोष्टी शिकल्यानंतर असं होईल की त्यातल्या 40 गोष्टी हळूहळू मुलं रिजेक्ट करायला लागतील आणि मग 10 चांगल्या गोष्टी ज्या आवडत आहेत त्या 10 गोष्टी कुठेतरी ते एकत्र करायला लागतात. दुसरा भाग यातला मला असं वाटतं की ज्या गोष्टी त्यांना आवडायला लागतात तर त्या गोष्टींमध्ये यशस्वी होण्यासाठी काय मेहनत घ्यावी लागते ह्याची सुद्धा जाणीव कुठेतरी करून दिली पाहिजे. म्हणजे एखाद्या मुलाला मुलीला लाख वाटू शकतं की मला चांगलं स्पोर्ट्स पर्सन व्हायचंय, पण चांगलं स्पोर्ट्स पर्सन होण्यासाठी त्याची जी किंमत चुकवावी लागते किंवा त्याच्यासाठी जी मेहनत घ्यावी लागते त्याची माझी तयारी आहे का, हे बरेच वेळा त्या मुलांना कळत नाही. इझी गेम वाटतं, प्रत्येक गोष्ट ही पैशात तोलली जात नाही. तर अनेक वेळा असं असतं की त्याला लागणारे डेडिकेशन, त्याला लागणारी कमिटमेंट, मेहनत ही मी घेतोय का किंवा घेते का ही जाणीव मुलांना नसते.
हं, हं.
आणि मग ते 2-3 वर्ष जोपर्यंत त्यांच्या गुणावर ते तरतात, नंतर जेव्हा खरा गेम सुरू होतो किंवा खरं त्याच्यातलं स्ट्रगल सुरू होतं त्यावेळेला ते गिव्हअप करतात.
हं. हां.
तर ही लहानपणापासून कुठे आपण त्यांना सवय लावू शकतो का की मला एखादी गोष्ट जर अचीव करायची आहे तर त्याला लागणारी मेहनत सुद्धा मी करेन.
हं, हं.
मग अनेक वेळा आपण असं बघतो की मुलांना खास करून म्हणजे मेडिकलच्या एज्युकेशनमध्ये असं होतं की मला डॉक्टर व्हायचंय आणि मी डॉक्टर का नाही होऊ शकलो किंवा होऊ शकले तर फी भरायला पैसे नव्हते, पण मला जर का डॉक्टर व्हायचंय तर त्याला लागणारी स्कॉलरशिप मिळवण्याची मी धमक ठेवीन, हा भाव का नाही आपण त्यांच्या मनात आणू शकत.
हं, हं.
किंवा टिपिकल जे करिअर पाथ्स आहेत ते करिअर पाथ सोडून माझ्या ज्या स्किल्स आहेत, मला ज्या येणाऱ्या गोष्टी आहेत किंवा ज्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत त्याचा उपयोग करून त्याचं कुठेतरी टेक्नॉलॉजीशी सांगड घालून मी माझं करिअर करू शकते का.
हं, हं.
म्हणजे आम्ही आता रोबोटिक्स डोमेनमध्ये काम करतो तर एक छोटं उदाहरण मला आठवतं की एखादं खूप छान, तुम्ही जसं विचारलं, एखादी खूप छान चित्रकार एखादी मुलगी, आणि इथे तर मात्र सगळे पालक म्हणतात किंवा शाळा म्हणते की नाही नाही करिअर फक्त टेक्नॉलॉजीमध्येच, इंजिनिअरिंग केलं पाहिजे. पण माझं जे ड्रॉइंगचं किंवा एकूण डिझायनिंगचं नॉलेज आहे ह्याचा उपयोग मी चांगला इंजिनियर बनण्यासाठी करू शकतो का कुठे? मग रोबोटिक्स फील्डमध्ये जिथं असे डिझाईन पर्स्पेक्टिव्हनी रोबोट्स उभे राहतात, एक आर्किटेक्चरल डिझाईन आहे, मी असा एखादा रोबोट डिझाईन करू शकतो का की जो आर्किटेक्चरल वर्ल्डला पुढे नेईल, त्याच्यामध्ये माझी कोर आवड जी आहे डिझायनिंगची ती आणि आत्ताची ऑनगोईंग टेक्नॉलॉजी याची कुठेतरी सांगड घातली जाईल.
हं.
तर ही दृष्टी त्यांच्यामध्ये येणं मुलांमध्ये, कारण शेवटी करिअरचा निर्णय हा मुलांनी करावा पालकांनी करण्यापेक्षा, पण तो डोळसपणे करावा, इकडे तिकडे बघून नाही.
हं. हं, हं. हं.
तर फक्त एक्सप्लोअर करायची संधी देणं किंवा एखादं छोटं त्यांचा विजय, अगदी छोटे सक्सेस जरी झालं तरी त्यांना मोटिवेट करणं, हा रोल जर का पालकांनी जास्त केला किंवा आईनी केला, प्रामुख्याने आईनी, कारण आईचा विश्वास आहे म्हटल्यानंतर मुलांना आकाश ठेवणं असतं, आई पाठीशी आहे तर मी काही पण करू शकतो.
हं. हं.
आणि एक शेवटचा मुद्दा ह्यातला मला असं वाटतं, विश्वास ठेवला पाहिजे मुलांवर. एखादी गोष्ट केली की लगेच ते यशस्वी होतील असं होणार नाही, पण परत मी म्हणतो की त्यांनी त्यासाठी मेहनत केली आहे का, त्यांनी त्यासाठी प्रयत्न केलेत का, पुरेसे प्रयत्न केले असतील तर त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. काय हरकत नाही, फेल्युअर आलं तरी चालेल, आम्ही ठामपणे तुझ्या पाठीशी आहोत.
हं, हं.
हा जर का पालकांचा विश्वास असेल तर मग मुलांनाही त्यांचं करिअर परस्यू करताना भीती वाटत नाही, ते पण एक्सप्लोअर करू शकतात, ठामपणे उभे राहतात, कारण त्यांना माहिती असतं की आपलं कुटुंब आपल्या पाठीशी.
हं. हं.
मला एका कार्यक्रमाचा उल्लेख आठवतो. एका कार्यक्रमामध्ये एक जण सांगत होत्या, मोठ्या ॲक्ट्रेस आहेत त्या, की एखादा त्या माझ्या मुलाला मी सेटवर घेऊन गेले राजा शिव छत्रपतीच्या, आणि त्याला मी दाखवत होते की अरे बघ शिवाजी महाराज किती कर्तृत्ववान होते, कशा पद्धतीने त्यांनी त्यांची युद्धनीती होती, त्यांनी कसा पराक्रम केला, आणि त्याला मात्र त्यात काहीच आश्चर्य वाटत नव्हतं. तर मी त्याला शेवटी विचारलं, अरे तुला ह्याच्यात काही नवीन वाटत नाही का? तो म्हटला नाही, शिवाजी महाराज असेच घडणार होते. का रे असं का वाटतं तुला? अगं त्यांची आई जिजामाता होत्या, तू बघ आई की जिजामाता शिवाजी महाराजांना लहानपणापासून कोणाच्या गोष्टी सांगायच्या, तर रामकृष्णाच्या गोष्टी सांगायच्या. कुठलं स्वप्न दाखवायच्या? स्वराज्याचं स्वप्न दाखवायच्या. जर का आई लहानपणापासून मुलाला स्वराज्याचं स्वप्न दाखवत असेल तर तो मुलगा स्वराज्याची शपथ नाही का घेणार? तर कुठेतरी मला असं वाटतं ही जे स्वप्न दाखवणं आहे ना, हे आपण आपल्या मुलांबद्दल आवर्जून लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांना आपण मोठी स्वप्न दाखवली किंवा जी स्वप्न आपण दाखवू ती स्वप्न ते मॅनिफेस्ट करायला लागणार आहे त्यांच्या संदर्भात.
म्हणजे सर तुम्ही म्हणताय तसं आपलं मूल एखादी गोष्ट करतंय म्हणजे लगेच त्याच दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे असं नाही, तर त्याला त्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण काय करू शकतो हे मधले जे टप्पे आहेत ते सुद्धा एका आईनं विचारात घ्यायला हवेत. तर धन्यवाद सर. आई आणि मुलाचं नातं तुम्ही खूप छान पद्धतीने उलगडून दाखवलेलं आहे आणि या दोन्ही नात्यांमध्ये किंवा गृहिणी आणि आई हा सगळा बॅलन्स साधताना ज्या काही गोष्टी आम्हाला उपयोगाच्या आहेत त्या आम्हाला तुमच्याकडून खरंच त्याचं मार्गदर्शन मिळालं आणि आमचा हा जो प्रवास आहे तो तुमच्यामुळे खरंच खूप सोपा होणार आहे. या बाबतीत तुम्हा सगळ्यांतर्फेच मी सरांचे खूप खूप आभार मानते. सर, तुम्ही आज आमच्या या चॅनलवरती आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं. यापुढेही असंच आम्हाला तुमच्याकडून ऐकायला खूप साऱ्या गोष्टी आवडतील. तर आजचा आपण व्हिडिओ इथेच थांबूयात. या विषयावरती किंवा आणखी कोणत्याही विषयावरती तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते जरूर मेन्शन करा, आपण त्यावरही चर्चा घेऊयातच. आणि आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर देखील तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.